धामंदरी येथील सनी जाधव हत्या प्रकरणी अटक 5 आरोपींची तुरुंगात रवानगी. बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील हॉटेल ग्रीन लीफजवळ चाकू भोसकून 19 वर्षीय सनी जाधव या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी घटनेनंतर काही तासांच्या आतच 4 आरोपींना अटक केली होती, तर फरार असलेल्या 5व्या आरोपीला देखील अटक करण्यात आले होते. बुलढाणा न्यायालयाने या 5ही आरोपींची न्यायालयीन कोठडीत जिल्हा कारागृहात रवानगी केल्याची माहिती बुलढाणा शहर पोलिसांनी आज 7 ऑगस्टला दुपारी 3 वाजता दिली आहे. प्रेम प्रकरणात बुलढाणा येथील आरोपी देवराज माडी याने 1 ऑगस्ट रोजी चिखली रोडवर आपल्या मित्रासह येऊन सनी जाधव याची चाकू भोसकून हत्या केली होती. या प्रकरणी बुलढाणा शहर ठाण्यात 6 आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी आरोपी देवराज माडी, यश निकस, ओम मुडे आणि विशाल चव्हाण या चौघांना घटनेच्या रात्रीस अटक केली होती. यांना 2 ऑगस्टला बुलढाणा न्यायालयाने 5 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. यांचा PCR संपल्यावर कोर्टाने त्यांची रवानगी जिल्हा कारागृहात केली आहे. 5वा फरार आरोपी ऋषिकेश गायकवाड याला 5 ऑगस्टला अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता त्याची देखील MCRमध्ये जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या हत्या प्रकरणातील 6वा आरोपी आलोक माडी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे.